मस्त झटपट होणारी टोस्ट बर्फी तयार आहे. कशी करायची ते आज आपण बघूया. सो टोस्टची बर्फी करण्यासाठी मी इथे टोस्ट घेतले, त्याचे तुकडे करते. एक आठ नऊ टोस्ट घ्यायचे. नऊ टोस्ट घेतलेत मी इथे. आता याच्यामध्ये मी अर्धा कप साखर घालते आणि थोडीशी वेलची पूड घालणार आहे. माझ्याकडे वेलची पूड केलेली आहे, तीच घालते. तुमच्याकडे वेलची पूड तयार नसेल तर तुम्ही एक चार वेलचीचे दाणे जरी घातले त्याच्यात तरी चालेल. आणि हे आता आपण बारीक फिरवून घेऊ. हे बघा, बारीक झालेलं आहे. आता हे आपण काढूया. आता याच्यात आपण घालतोय एक कप डेसिकेटेड कोकोनट आणि घालतोय आपण एक कप मिल्क पावडर. हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी याच्यात अर्धा कप साखर घातलेली आहे, कारण टोस्ट तसाही मुळात थोडा गोड असतोच, त्याच्यामध्ये साखर असते. पण तुम्हाला जर अजून गोड हवं असेल तर थोडं साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवलं तरी चालेल. आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. एकदम घालू नका, थोडं थोडं करून घाला. या वेळेला तुम्हाला हवा असेल तर एखादा तुम्ही फूड कलर घातला तरी चालेल. तुम्ही बघितलं असेल मी अगदी चमचा चमचा दूध घालतीये, एकदम नाही घालायचंय. सगळं छान एकत्र करून त्याचा असा गोळा तयार झाला पाहिजे. मला अंदाजे चार ते पाच चमचे दूध लागलंय.
आता इथे मी हा ट्रे तयार करून ठेवला आहे. याच्यात बटर पेपर घातलं आहे. बटर पेपर हलू नये म्हणून मी खाली थोडंसं तूप लावलं होतं आणि त्याच्यावर बटर पेपर ठेवला आहे. आणि आता हा जो गोळा आहे तो छान आपल्याला ह्याच्यात सेट करायचा आहे. एखाद्या चमच्याच्या साहाय्याने याला व्यवस्थित सेट करायचं. दहा ते पंधरा मिनिटासाठी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवते. आपली सेट झाली आहे, तर आता मी हे काढते. आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया. चांदीचा वरखा लावला आहे आपण आणि आता वरून ड्रायफ्रूट्स घालते आहे मी. ड्रायफ्रूट्समध्ये मी इथे काजू, बदाम आणि पिस्ता घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. थोडंसं हलकं दाबते आहे मी. आपली बर्फी छान सेट झाली आहे. कट करूया. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही ही बर्फी कट करू शकता.
आहे की नाही एकदम सोपी कृती, पटकन होणारी. टोस्ट जर घरात असेल तर ही कृती तुमची नक्की पाच ते दहा मिनिटांमध्ये नक्की होणार आहे. ट्राय करा, खूप छान लागते, यम्मी लागते. आणि आता गणपती बाप्पाचं आगमन होणारच आहे थोड्या दिवसात. अशा वेळेला आपल्याला वेगवेगळ्या स्वीट डिश कराव्या लागतात, गोड पदार्थ करावे लागतात, पक्वान्न करावे लागतात. एखाद्या दिवशी ही बर्फी करून बघायला काहीच हरकत नाही. चला तर मंडळी, अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.